नमस्कार मित्रांनो, माझं नाव सोम संजय तांबट आणि हा माझा पहिलाच ब्लॉग असेल. या तरीकेने आता काहीतरी शॉर्ट व्हिडिओ केल्यात त्या बघा माझ्या मित्रासोबत कसा करवंद काढतो आणि खातो ते फक्त बघा. सोम तांबट आणि हा पुढे चालतोय त्याचं नाव प्रतीक आगरे. आता दोघं चाललो आम्ही करवंद काढाय. चला बघा मग, हे बघा कसे भात आले. आता प्रतीक आगरे किती कुठं नेतोय काय माहीत. आता करवंद बघाय भेटली करवंद, पिशवी काढला, आला पहिला खायची सुरुवात. वटपौर्णिमेसाठी तीन दिवस आहेत, त्यापैकी तो आधीच पहिला खाऊन मोकला. घरात न्यायचेत आपल्याला. हा कधी कुठं आहेत?
नेऊ नंतर.
ही बघा, अरे लय आहेत.
ते
कुठं किती काढायची?
हळदी अर्धी पिशवी होईपर्यंत.
चालेल चल मग काढा सुरुवात कर. चला बघा मग माझा मित्र तिकडं करवंद काढतोय आणि मध्येच खातोय. खाणार. आता पाऊस येणार आहे. चला हा करवंद किती काढतोय मलाच नाही माहीत. झाली काय?
होने वाली है.
होने वाली आहे. वातावरण चेंज. चला मग झालेत काढून. आता कुठे नेतो तो बघायचा आता आपल्याला. चला मग.
पुन्हा आम्ही डुकरं वाट लावतात रे.
काय बोला? डुकरा वाट लावता, डुकरं लय आमच्याकडं.
हा बघा कुठे नेतो आता. चिंच आली, चिंच असेल का चिंच?
आता पावसाळ्यात भोवली.
आता कुठे नेतो?
आम्ही पहिले इकडं
ह्याच्यात काय आहे? हा चला ह्याच्यात काय आहे तो बघू.
हे आहे तो.
चिनी आहे बघा आमच्याकडे कसे डुकरं काय करू नये म्हणून. हा बघा कसा आहे तो. हा बघा करवंदवाला करवंद काढून घेऊन आलाय, खातोय निसता. आता आमचा पहिलाच ब्लॉग असेल अशा तरीकेने आता आम्ही चाललो घरात. ब्लॉग एंड काय करा, लाईक करा, सबस्क्राईब सबस्क्राईब करा.
सरकार सरकार.
Bye bye.